नमस्कार मंडळी, आज आपण एक रोचक विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे उत्सुक असलेली बाई कोणते 32 संकेत देते. बाई म्हणजे कोमल, भावूक आणि नाजूक मनाचा आविष्कार. पण जेव्हा तिच्या शरीरात हार्मोन्सचा खेळ सुरू होतो, तेव्हा तिचं वागणं, बोलणं, चालणं सगळ्यात वेगळेपणा दिसून येतो. आता बघूया असे 32 संकेत. नंबर 1, डोळ्यांमध्ये चमक. तिच्या डोळ्यात एक वेगळाच तेज दिसतो, कटाक्ष लांब जातो. नंबर 2, ओठावर वारंवार जीभ फिरवणे. नकळत ती ओठ चाटते, दाबते. नंबर 3, केस वारंवार मोकळे सोडणं. गाठ न ठेवता वारंवार केस उडवत राहते. नंबर 4, चालण्यात लय. चालण्यात थोडीशी नजाकत आणि नजरेत खेळकरपणा दिसतो. नंबर 5, आवाजात मृदुता. बोलताना गोडवा, मृदू, हलकासा थरथर आवाज वाटतो. नंबर 6, हसताना दात चावणे. नकळत दातावर ओठ चावत असते. नंबर 7, श्वास फुललेला. बोलताना श्वास जरा जड होतो. नंबर 8, गाल लालसर होणे. नकळत लाजल्यासारखी गालावर लालसर छटा. नंबर 9, अंगावरून हात फिरवणे. कधी मानेवर, कधी बाहूवर हात फिरवते. नंबर 10, कपड्यांची निगा. वारंवार कपडे नीट लावणे पण पुन्हा विस्कटू देणे. नंबर 11, डोळे खाली झुकवणे. कटाक्ष टाळते पण पुन्हा चोरून बघते. नंबर 12, नकळत श्वास खोल घेणे. श्वास घेताना आवाज जरा जास्त होतो. नंबर 13, ओठ ओले दिसणे. वारंवार जीभ ओठावर फिरवल्यामुळे ओठ चमकतात. नंबर 14, हसणं नकळत वाढणं. एवढं काही कारण नसताना ती वारंवार हसते. नंबर 15, फोन किंवा गाणी ऐकताना डोळे मिटणे. गाणं ऐकत तंद्री लागल्यासारखी होते. नंबर 16, केसांच्या बटा चेहऱ्यावर आणणे. खेळकरपणे केस चेहऱ्यावर सोडते. नंबर 17, डोळ्यांनी वारंवार कोपऱ्यात बघणे. कटाक्ष सरळ न मारता कोपऱ्यातून बघते. नंबर 18, चालताना कंबर हलकी हलवणे. अगदी नकळत चालण्यात लय अधिक वाढते. नंबर 19, गळ्यात दागिने फिरवणे. मंगळसूत्र, गळ्यातली चैन सतत हातात फिरवते. नंबर 20, हातपाय पसरून बसणे. पूर्वीपेक्षा जरा मोकळेपणाने बसते. नंबर 21, कानातल्या झुमक्याशी खेळणं. वारंवार कानातले दागिने हलवते. नंबर 22, जास्त वेळ आरशासमोर उभं राहणं. आरशात आपलं सौंदर्य जास्त पाहते. नंबर 23, नकळत अंग थरथरणं. थंडी नसताना अंगावर शहारे येतात. नंबर 24, बोलण्यात गूढता. साध्या वाक्यामध्येही लयिकतेचा गोडवा. नंबर 25, नकळत अंग चोळणे. हात पाय मांड्यावर हात फिरवणं. नंबर 26, ओठ दाबून ठेवणं. नकळत ओठ दाबून बंद करणं. नंबर 27, पाणी जास्त प्यायची सवय. अचानक पाणी पिण्याची इच्छा वाढते. नंबर 28, नखांशी खेळणं. नखं कुरतडणं किंवा वारंवार पाहणं. नंबर 29, पायातल्या बोटांची हालचाल. बसल्यावर नकळत पाय हलवणं. नंबर 30, कपडे वारंवार घट्ट पकडणं. कधी पल्लू कधी ओढणी खेळवणं. नंबर 31, नकळत दीर्घ श्वास सोडणं. बोलताना बसताना जास्त खोल श्वास. नंबर 32, डोळ्यातून उगवणारा भाव. सगळ्यात मोठं लक्षण तिच्या नजरेतून जाणवतं. ती जणू म्हणते, माझ्यात काहीतरी बदल झालाय. तर मंडळी, हे होते 32 संकेत. जेव्हा एखादी स्त्री उत्सुक असते तेव्हा तिच्या नकळत दिसून येतात. हे संकेत फक्त निरीक्षणासाठी आहेत. त्यात तिच्या मनाचा, तिच्या शरीराचा आणि तिच्या भावनांचा एक सुंदर संगम दडलेला असतो. अशी अजून रोचक माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.